आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
लक्ष्मीवाडीत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी भरघोस निधी दिला. सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून उपसरपंच सचिन तळंदगे यांच्या नेतृत्वाखाली गावात विविध विकास कामाचे उद्घाटन युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. या कामांमध्ये इतर जिल्हा मार्ग 114 आरग लक्ष्मीवाडी मंगसुळी रस्ता सुधारणा करणे, जलजीवन मिशनमधून पाण्याची टाकी व संपूर्ण गावाला नळपाणी पुरवठा करणे, 25-15मधून लक्ष्मीवाडी गावातील अंतर्गत रस्ते करणे, जलसंधारणमधून जुना पाझर तलाव बांधणे, राज्य शासन दलित वस्ती निधीमधून दलित वस्तीमध्ये अंतर्गत रस्ते करणे, जनसुविधा 2022-23 म्हणून स्मशानभूमी सुधारणा, पेव्हिंग ब्लॉक घालणे, 25-15 योजनेतून सन 22-23 ST pickup shed बांधकाम करणे, जिल्हा परिषद दलित वस्ती सन 23-24 दलित वस्तीमध्ये गटार करणे अशा विविध कामांसह विकास कामाचे उद्घाटन झाले. उपसरपंच सचिन तळंदगे नेहमी गावाच्या विकासासाठी झटत असतात. गावात विकास कामे व्हावीत हा एकच मुख्य हेतू त्यांचा आहे. गावातील सर्वांना सोबत घेऊन गावाला पुढे नेणे त्यांचे ध्येय आहे आणि त्यांच्या प्रयत्नातून युवकांनी प्रेरित होऊन सुरेशभाऊ खाडे युवा मंचची स्थापना केली. या मंचचे उद्घाटनही सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते झाले. तसेच युवा मंचचे पदाधिकारी अध्यक्ष चेतन पवार, उपाध्यक्ष शरद चव्हाण, उपाध्यक्ष विक्रम खोत, परसराम खटावे, सचिव सौरभ माळी, सनोज चव्हाण, शरद पाटील व सर्व सदस्य यांचा सन्मान दादांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी दाजी खोत, माजी सरपंच वसंत खोत, महेश काटे, संजय गावडे, सदाशिव पाटील, जयसिंग तात्या मोहिते, अभिजित देसाई, पंकज पवार, ज्योतिराम खोत, रमेश नाईक आदी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं. यावेळी सरपंच लता नाईक, उपसरपंच मालन पवार, माजी उपसरपंच संतोष पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुजाता खटावे, स्नेहा खोत, परशुराम माळी आदी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन माजी उपसरपंच सचिन तळंदगे, भारतीय जनता पार्टी वॉरियर्स, भाजपा युवा कार्यकर्ते यांनी केलं.